सैफुल ते सोरेगाव सर्व्हिस रोडवर बेकायदेशीर दारू धंद्यांना ऊत आला आहे. I T I police चौकीजवळ असलेल्या चहा कॅन्टीन, चायनीज गाड्या, अंडा ऑमलेटच्या गाड्या व पान टपऱ्यांवर बिनधास्त दारूची विक्री चालू आहे. या व्यवसायांना राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांचा वरदहस्त आहे. हप्ते घेऊन हे सदरचे व्यवसाय चालवले जात असल्याने उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे जिल्हाप्रमुख संतोष पाटील यांच्या नेतृत्वाखाली सोमवारी एक एप्रिल रोजी निदर्शने करण्यात आली. रोज सायंकाळी, दुपारी, रात्री उशिरापर्यंत या भागात दारुड्यांचा बाजार भरतो. या भागातील नागरिकांना चालणे मुश्किल झाले आहे. या भागात शिक्षण देणारी I T I सारखी शिक्षण संस्था आहे. इथे येणाऱ्या विद्यार्थ्यांना या अवैध धंद्यांचा मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. जवळच असलेल्या मंदिरासाठी चालत जाणाऱ्या महिलांना दारुड्यांच्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. वेळप्रसंगी छेडछाडीचे प्रकार घडत आहेत. अनुचित प्रकार घडण्याची शक्यता आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या वतीने यापूर्वी निवेदन देऊन इशारा दिला होता, तरी देखील राज्य उत्पादन शुल्कच्या अधिकाऱ्यांना जाग आली नाही, त्यामुळे आंदोलन करण्यात येत असल्याचे सांगण्यात आले. राज्य उत्पादन शुल्क विभागाचा अधिकारी असो, हप्ते द्या, अवैध धंदे चालू ठेवा, पाच हजार रुपये द्या, ओपन परमिट रूम चालवा, सात हजार रुपये द्या, ओपन दारू धंदा चालवा, शिवसेना बाळासाहेब ठाकरे गटाचा विजय असो, अशा घोषणा देत परिसर दणाणून सोडला. या आंदोलनात शिवसेना जिल्हा प्रमुख संतोष पाटील, उपजिल्हा प्रमुख खंडू सलगरकर, उपशहर प्रमुख शिवा माळी, परमेश्वर देवकते, प्रशांत बिराजदार, परमेश्वर देवकते, विनोद जाधव, कुमार शिंदे, राकेश मालकोटे, विकास डोलारे आदी शिवसैनिक सहभागी झाले होते.